दरम्यान सामन्याला सुरुवात. चढाई आला हा सुकाई पेडांबे संघाचा चढाईपटू आपल्या संघाचा संघाकडून प्रथमच चढाई आला हा दोन नंबरची जर्सी चढाईपटू सुकाई पेडांबे संघाकडून आणि आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय. त्याला प्रत्युत्तर पिंपरी संघाकडून प्रथमच आपल्या संघाकडून चढाई आला हा दोन विरुद्ध दोन दोन नंबरची जर्सी परिधान चढाईपटू चढाई करता काहीसा प्रथमतः सावध पकडून आक्रमक पवित्रा घेतलाय तो पुणे संघाचा पिंपरी बुद्रुक संघाचा चढाईपटू आणि तेवढं चपळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय. त्याला प्रत्युत्तर सुकाई पेडांबे संघाकडून पुन्हा एकदा दोन नंबरची जर्सी परिधान चढाईपटू पुन्हा एकदा सज्ज. पाहूया दोन संघांमध्ये कोणता संघ प्रथम आपल्या संघास गुण मिळून आपल्या संघाचे गुणफळ धावता करण्यास यशस्वी होतो तो. पिंपरी बुद्रुक विरुद्ध सुकाई पेडांबे. चढाई करता आला हा पेडांबे संघ चढाईपटू आपल्या संघाकडे सुखरूप परतला. त्याला प्रत्युत्तर पिंपरी बुद्रुक संघाकडून एक नंबरची जर्सी परिधान चढाईपटू प्रतिस्पर्धी संघाची पूर्ण फळी मैदानात असताना पाहूया आपल्या संघास गुण मिळून आपल्या संघाचं गुणफळ धावता करण्यास यशस्वी होतो आणि bonus plus two point super super raid पाहायला मिळते. जमलेल्या प्रेक्षकांना हार्दिक अभिनंदन. थर्ड रेड do or die करो या मरोच्या स्थितीमध्ये पाहूया आपल्या संघाचं गुणफळ धावतं करण्यास यशस्वी होतो का तो सुकाई पेडांबे. दरम्यान चढाई आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय पिंपरी बुद्रुक संघाकडून. करो या मरोच्या स्थितीमध्ये गुण अतिशय कठीण असतं ते पुन्हा एकदा सिद्ध झाले. दरम्यान चढाई करता आला हा पिंपरी बुद्रुक संघाचा चढाईपटू प्रतिस्पर्धी संघाचे का सहा गड चार खेळाडू मैदान असताना चढाई करतोय तो. दरम्यान चढाई करता आला हा पिंपरी बुद्रुक संघाचा चढाईपटू आपल्या संघाकडे सुखरूप परतला. त्याला प्रत्युत्तर प्रतिस्पर्धी संघावर दोन नंबरचे आणि सुंदर असा दोन गुण मिळून आपल्या संघाचं गुणफलक धावतं केलं. हार्दिक अभिनंदन सुकाई पेडांबे या संघाने आपला गुणफलक धावतं केल्याबद्दल. दरम्यान चढाई करता आला पिंपळी बुद्रुक संघाचा अतिशय चुरशीचा असा चाललेला सामना. दोन्ही संघ जमलेल्या प्रेक्षकांचे खास असे मनोरंजन मनोरंजन केल्याबद्दल दोन्ही संघांचे हार्दिक अभिनंदन. चालू असलेला सामना आई रामवदन पिंपळी बुद्रुक विरुद्ध सुकाई पेडांबे. पुन्हा एकदा पिंपळी बुद्रुक संघाकडून बोनस प्लस वन, दोन गुणाची भर पडले पिंपळी बुद्रुक संघाच्या गुणफलकामध्ये. आणि सुंदर असं पकड कोपरा रक्षकांना पाहायला मिळते जमलेल्या प्रेक्षकांना. अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण दोन्ही संघाकडून अतिशय उत्कृष्ट आणि दर्जेदार असा खेळ पाहायला मिळतोय जमलेल्या प्रेक्षकांना. ते आई रामवदन पिंपळी बुद्रुक विरुद्ध सुकाई पेडांबे. पुन्हा एकदा सुंदर असं एक गुण मिळण्याचे यशस्वी झालाय तो पिंपळी बुद्रुक संघाचा चढापटू. त्याला प्रत्युत्तर सुकाई पेडांबेकडून. आपल्या संघाकडे केवळ तीन गडी मैदानात शिल्लक असताना चढाई करता आला हा सुकाई पेडांबे संघाचा चढापटू. कोपऱ्यात बोनस मिळण्याचा प्रयत्न, परंतु असं पण आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय. त्याला प्रत्युत्तर पिंपळी बुद्रुक संघाकडून. तीन खेळाडूंच्या संचात सुपर टॅकलची संधी उपलब्ध झाली ती पेडांबे सुकाई पेडांबे या संघास. पाहूया या संधीचं काही सोनं करण्याचे यशस्वी होतं का आणि तशी संधी उपलब्ध करून करून देण्यात तो आणि आपल्या संघाकडे सुखरूप परतला. त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करता आला सुकाई पेडांबे संघाचा चढाईपटू. पुन्हा एकदा सात खेळाडूंच्या संचामध्ये प्रतिस्पर्धी संघाची पूर्ण फळी मैदानात असताना बोनस मिळवण्याचा कोपऱ्यात सुंदर असा प्रयत्न पुन्हा एकदा आणि मला वाटतं यशस्वी अशी चढाई केली आणि सुंदर एक गुण मिळून आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय तो सुकाई पेडांबे संघाचा चढाईपटू. चालू असलेला सामना आई रामवदन पिंपळी बुद्रुक विरुद्ध सुकाई पेडांबे. हा सामना संपल्यानंतर होणार सामना जय हनुमान कळबस्ती विरुद्ध आई भैरी भवानी दळवटणे. जय हनुमान कळबस्ती विरुद्ध आई भैरी भवानी दळवटणे. दोन्ही संघांनी आपापले संघ तयार ठेवायचा. हा सामना संपल्यानंतर लगेचच आपला सामना खेळला जाणार आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. जय हनुमान कळबस्ती विरुद्ध आई भैरी भवानी दळवटणे. तसेच तो सामना संपल्यानंतर होणारा सामना ग्रामस्थ कुंभारली विरुद्ध जय हनुमान करपली ब third raid third raid do or die. खरं या मळक्या स्थितीमध्ये चढाई करता आला हा रामवर्धन संघाचा चढाईपटू. कोपरा रक्षकाला सुंदर असं एक गुण मिळवण्यास यशस्वी झाला तो पिंपळी बुद्रुक संघात चढाईपटू. त्यामुळे चढाई त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करता आला हा सुकाई पेडांबे संघाचा चढाईपटू. प्रतिस्पर्धी संघाची पूर्ण फळी मैदानात असताना आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं.
त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करता आला आणि सुपर टॅकलची संधी असताना दोन खेळाडूंच्या संचामध्ये सुपर टॅकल आपल्याला जवळपास पाहूया अजूनही आणि रायडर बाद असा पंचांचा इशारा. सुपर टॅकल ते दोन गुण प्राप्त झाले ते सुकाई पेडांबे या संघास हार्दिक अभिनंदन. टायमआउट नंतर सामना सुरुवात. चढाई करता आला हा सुकाई पेडांबे संघाचा चढाईपटू सहा खेळाडूंच्या संचामध्ये खेळतो आणि आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय. प्रतिस्पर्धी संघाकडून त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करता आला एक नंबरची जर्सी परिधान चढाईपटू सुपर टॅकलची संधी येते आणि पुन्हा एकदा सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय सु-, सुकाई पेडांबे संघाकडून super tackle back to back दोन सुपर टॅकल पाहायला मिळेल सुकाई पेडांबे या संघाकडून. हार्दिक अभिनंदन या संघाचे जमलेल्या प्रेक्षकांचे मनोरंजन केल्याबद्दल. आणि दरम्यान पुन्हा एकदा दोन पॉईंट दोन पॉईंट गुण मिळून आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय सुकाई पेडांबे संघाचा चढाईपटू. आणि त्याला प्रत्युत्तर मध्ये चढाई करता आला पिंपळी बुद्रुक संघाचा चढाईपटू प्रतिस्पर्धी संघाचे सहा खेळाडू संचात असताना चढाई करतोय आणि मधल्या फळीत लाथेने गडी टिपण्याचा सुंदर असा प्रयत्न पाहूया. सुंदर असा एक गुण आपल्या संघात प्राप्त झालाय. मध्यांतर सामन्याला सुरुवात. चालू असलेला सामना आहे रामभजन पिंपळी बुद्रुक विरुद्ध सुकाई पेडांबे. चढाई करताना हा पिंपळी बुद्रुक संघाकडून पाच खेळाडूंच्या संचामध्ये मधल्या फळीत लाथेने टिपण्याचा सुंदर असा प्रयत्न. सात नंबरची जर्सी परिधान करतो चढाईपटू आणि सुंदर असं चपळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं सुकाई पेडांबे या संघाकडून. रायडर बाद पंचांचा इशारा, एक गुणाची भर पडले सुकाई पेडांबे या संघाच्या गुणफलकामध्ये. चढाई करताना हा सुकाई पेडांबे संघाकडून सुपर टॅकलची संधी आहे ती पिंपळी बुद्रुक या संघाकडे. तीन खेळाडूंच्या संचामध्ये कोणा आणि सुंदर असे एक गुण आपल्या संघात प्राप्त आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय सुकाई पेडांबे या संघाचा चढाईपटू. त्याला प्रत्युत्तर बोनस मिळण्याचा प्रयत्न आणि बोनस प्लस वन दोन गुणाची भर पडले ते पिंपळी बुद्रुक या संघाच्या गुणफलकामध्ये. चढाई करताना पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी आहे ती पिंपळी बुद्रुक या संघाकडे. पाहूया या संधीचं सोनं करण्यात कितीसे यशस्वी होतात ते. त्याला प्रत्युत्तर म्हणून चढाई करता आला हा सुकाई पेडांबे संघाचा चढाईपटू आणि सुंदर असे दोन गुण आपल्या संघात प्राप्त आपल्या संघाकडे सुखरूप परतलाय आणि आपल्या संघाकडून मैदानात शेवटचा प्लेअर म्हणून जिवंत असलेला हा पिंपळी संघाने बोनस मिळण्याचा प्रयत्न. एक गुणाची भर पडले ते पिंपळी बुद्रुक या संघाकडे. टायमआउट नंतर सामना सुरुवात. चालू असलेला सामना पिंपळी बुद्रुक विरुद्ध सुकाई पेडांबे आणि सुपर टॅकलची संधी आहे पिंपळी बुद्रुक या संघाकडे. आणि दोन खेळाडूंच्या संचामध्ये आणि रायडर बाद दोन गुणाची भर पडले पिंपळी बुद्रुक या संघाच्या गुणफलकामध्ये. अतिशय सामना संपायला शेवटचे पाच मिनिट. गुणफलक आहे पेडांबे तेरा गुण विरुद्ध पिंपळी सोळा गुण, एकूण तीन गुणांची आघाडी येते रामवर्धन पिंपळी या संघाकडे. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. चालू असलेला सामना शेवटच्या टप्प्यात पोहोचला असताना चढाई आला हा रामवर्धन संघात चढापटू अतिशय चुरशीचा आणि दर्जेदार असा खेळ इथे जमलेल्या प्रेक्षकांना पाहायला मिळतो. दोन्ही संघाकडून दोन्ही संघाच्या हार्दिक अभिनंदन. चढाई आला रामवर्धन संघात चढाईपटू आणि आपल्या संघाकडे सुखरूप परतला. पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी आहे रामवर्धन पिंपळी बुद्रुक या संघाकडे. चढाई करता आला सुकाई पेडांबे सुंदर असा एक गुण मिळून आपल्या संघाकडे सुखरूप परतला येतो सुकाई पेडांबे संघात चढाईपटू, त्याला प्रत्युत्तर दोन नंबरची जर्सी पत्रिका चढाईपटू पुणे संघ पिंपळी बुद्रुक या संघाकडून सहा खेळाडूंच्या संचामध्ये खेळतोय. पाहूया चालू असलेला सामना. सामना संपायला शेवटचे चार मिनिटं. हा सामना संपल्यानंतर होणारा सामना जय हनुमान कळबस्ते विरुद्ध आई भैरी भवानी दळवटणे. दोन्ही संघाने आपले संघ तयार ठेवायचे. जय हनुमान कळबस्ते विरुद्ध आई भैरी भवानी दळवटणे. हा सामना संपल्यानंतर एक मिनिटाच्या कालावधीमध्येच आपला सामना सुरू करण्यात येईल. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. जय हनुमान कळबस्ते विरुद्ध थर्ड एड गोड आहे. करो या मोडच्या स्थितीमध्ये चढाई करण्याकरता आला दोन नंबरची जर्सी पण चढाईपटू पिंपळी बुद्रुक संघाकडून बोनस मिळण्याचा प्रयत्न आणि सुंदर असा एक गुण, एक गुणाची भर पडली ती पिंपळी बुद्रुक संघाच्या गुणफलकामध्ये. करो या मोराच्या स्थितीमध्ये गुण मिळवणं किती कठीण असतं, परंतु या कठीण परिस्थितीत एक गुणाची भर पडली ते पिंपळी बुद्रुक संघ. सामना संपायला शेवटचे तीन मिनिट. सामना संपायला शेवटचे तीन मिनिट असताना सुपर टॅकल दोन गुणाची भर पडले पिंपळी बुद्रुक या संघाच्या गुणफलका गुणफलकामध्ये. चालू असलेला सामना अंतिम टप्प्यात पोहोचलाय. चढाई करता आला हा रामवर्धन संघाचा चढाईपटू चार खेळाडूंच्या संचामध्ये प्रथमतः विधान रेषा पार करत आपला संघ आघाडीवरची जाणीव ठेवून सावध पवित्रा घेतलाय तो आई रामवर्धन संघाचा चढाईपटू चार खेळाडूंच्या संचामध्ये खेळतोय. चालू असलेला सामना संपल्यानंतर होणार सामना जय हनुमान कळबस्ते विरुद्ध. दोन्ही संघांनी नोंद घ्यायचे. चालू असलेला सामना कृपया प्रेक्षकांनी शांतता राखायचे. चालू असलेला सामना रामवर्धन पिंपळी बुद्रुक विरुद्ध सुकाई पेडांबे. दरम्यान चढाई करताना सुकाई पेडांबे संघाचा चढाईपटू त्या आणि सुंदर असा कोपरा लक्ष करून पकड पाहायला मिळते. अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं पिंपळी बुद्रुक या संघाकडून. सामना संपायला शेवटचे दोन मिनिट असताना सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आई रामवर्धन या संघाकडून आणि एक गुणाची भर पडली ते रामवर्धन संघाच्या गुणफलकावर चढाई करता आला हा रामवर्धन संघाचा चढाईपटू. तीन खेळाडूच्या संचामध्ये सुपर टॅकलची संधी आहे ते प्रतिस्पर्धी संघाकडे. पाहूया संधीचं सोनं करण्यात यशस्वी होतो का तो. तीन खेळाडूच्या संचात खेळतोय, विधान रेषा पार करत सावध पवित्रा आपल्या संघाकडे सुखरूप परत. वेळेचा पुरेपूर फायदा करून आपल्या संघाकडे सुखरूप परत येतो आई रामवर्धन संघाचा चढाईपटू. त्याला प्रत्युत्तर सुकाई पेडांबे संघाकडून. पाच खेळाडूंच्या संचामध्ये खेळतोय आपला संघ आहे पिछाडी वेळेची जाणीव ठेवून चढाई करता आला हा, पण आपल्या संघाकडे सुखरूप परत आहे. त्याला प्रत्युत्तर थर्ड रेड do or die करूया अमलका स्थितीमध्ये आणि सुपर टॅकलची संधी उपलब्ध आहे ती प्रतिस्पर्धी संघाकडे. तीन खेळाडूंच्या संचामध्ये तीन खेळाडू संचामध्ये सुपर टॅकलची आणि रायडर बाद असा पंचांचा इशारा. दोन गुणाची भर पडले ते दोन गुणाची भर पडले ते सुकाई पेडांबे या संघाच्या गुणकामध्ये चढाई आलेला आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं पिंपळी बुद्रुक या संघाकडून. एक गुणाची भर पडली ती रामोजनी संघाच्या गुणफलकामध्ये चढाई करता आला. एक नंबरची जर्सी मध्ये चढाईपटू.
होम ग्राउंड असताना की आई सांगितलं समजतं बरोबर.
प्रतिस्पर्धी संघाकडे सुपर टॅकलची संधी उपलब्ध आहे, पाहूया. परंतु सावध पवित्रा घेतलाय तो आई रामोजी संघाचा चढाईपटूच्या चढाईपटूने आणि थ्री प्लस टू फाय गुण पाच गुणाची भर पडली ती आणि सामना संपलेला आहे. आता झालेला सामना आहे रामवर्धन पिंपळी बुद्रुक विरुद्ध सुकाई पेडांबे. या सामन्यामध्ये आई रामवर्धन पिंपळी बुद्रुक हा संघ विजय झाला तरी विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. तसेच त्यांचे प्रतिस्पर्धी सुकाई पेडांबे याही संघाने इथं उपस्थित राहून जमलेल्या प्रेक्षकांचे मनोरंजन केल्याबद्दल याही संघाचे हार्दिक अभिनंदन. तसेच आता होणारा सामना जय हनुमान कळबस्ती विरुद्ध आई आई भैरी भवानी दळवटणे. दोन्ही दोन्ही संघांना विनंती.